ब्लॉगची सुरुवात करण्या अगोदर सगळ्यांना जय महाराष्ट्र आणि जय शिवराय. म्हणता मित्रांनो, ब्लॉगची स्टार्टिंग बघून तुम्हाला वाटलंच असेल की हा ब्लॉग कुठचा आहे. तर हा मित्रांनो, हा ब्लॉग आहे पुरंदर किल्ल्याचा. पुरंदर किल्ला म्हणजेच आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचं जन्म ठिकाण. चला आता ब्लॉगला सुरुवात करू. गणेश, मी आणि तुषार आम्ही तिघे जण जाणार होतो आज पुरंदर किल्ला बघायला. मारली गाडीला किक आणि निघालो आम्ही तिघे जण सकाळी 6 वाजता न जेवण खाऊन करता. पुणे जिल्ह्यातील सासवड या गावाजवळ आहे पुरंदर किल्ले. स्टॉप घेतला आणि केला आम्ही मिसळ पावचा नाश्ता. निघालो आम्ही सासवडला. जाताना खूप सारे गाव लागलेत आम्हाला, पण आहोत विदर्भातले, आपल्याला इकडचं काहीच माहित नाही. नाश्ता केल्याच काही क्षणात आम्ही पोहोचलो सासवडमध्ये. किल्ल्याकडे जाण्याचा मार्ग तर बघू शकता. वेळ न करता निघालो आम्ही किल्ल्याच्या रस्त्याने. पावसाळा चालू असल्यामुळे इकडे खूप प्रमाणात पाऊस चालू होता.
शेवटी ती वेळ आलीच आणि आम्ही पोहोचलो पुरंदर किल्ल्यावर.
भावांनो, फायनली आम्ही पुरंदर किल्ल्यावर आलो आहोत, संभाजी महाराजच्या जन्म ठिकाणावर.
महाराष्ट्रामधील हा एकमेव असा किल्ला आहे की जिथे आर्मीचा कॅम्प आहे. इथे 24 तास आर्मीचे नौजवान किल्ल्याच्या सुरक्षेसाठी दिवस रात्र उभे राहतात.
तो गाईज, इथं फोन अलाउड नाही आहे. म्हणजे पुरंदर किल्ल्याचे <coughs> फोटोज, व्हिडिओज वगैरे काढणं अलाउड नाही आहे. फोन जमा करावं लागते. खूप सिक्युरिटी आहे, आर्मी वगैरे. तर तुम्हाला व्ह्यू दाखवू शकत नाही. तुम्ही इथं व्हिजिट करूनच सगळं काही बघू शकता.
पुरंदर किल्ल्यावर महाराजांचे शस्त्र आणि त्यांचा ऐतिहासिक इतिहास एका म्युझियममध्ये आहे. तर चला आपण म्युझियमची आणि पुरंदर किल्ल्यावरची काही सिनेमॅटिक व्ह्यू बघूया.
तर भावांनो, आता आम्ही चाललो किल्ल्यावर, पुरंदर किल्ल्यावर. तर पुरंदर किल्ल्यावर फोन अलाउड नाही आहे, तर फोन आम्हाला आर्मीच्या ऑफिसमध्ये जमा करावं लागेल. सो तिथला व्ह्यू वगैरे काही घेऊ शकत नाही. सो भेटूया खाली गेल्यावर. फायनली आम्ही 1-1.5 घंट्यानंतर आम्ही किल्ल्याच्या खाली उतरलो, <laughs> पुरंदरच्या खाली उतरलो. आता फोन कलेक्ट केला. आता
किल्ल्याच्या खाली उतरल्यावरच आम्हाला दिसली कॅन्टीन. पोट भरून नाश्ता केला. ते होती कॅट, तर तिला घेतला व्लॉगमध्ये. तसं पण इतके दिवस झालो व्लॉग बनवतो, आपण काही फेमस नाही झालो, हे कॅट तरी फेमस होईल म्हणून हिला व्लॉगमध्ये घेतलं. भावांनो, पुरंदर किल्ल्यावरचा व्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. या व्लॉगचा पार्ट 2 म्हणजेच जेजुरीचा व्लॉग नक्की येणार. तर wait and watch. Thank you, tata, bye bye.